जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. तर बातमी आहे मित्रांनो, नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना मिळणाऱ्या बोनस अनुसार. तुम्ही काही दिवस झाले एक न्यूज ऐकली असेल की राज्यभरातील शेतकऱ्यांना नवीन वर्ष दोन हजार पंचवीससाठी वीस हजार रुपये बोनस मिळणार आहे. तर मित्रांनो, ही बातमी एकदम खरी आहे. तर राज्यातील कोणत्या शेतकऱ्यांना ही मिळणार आहे मित्रांनो बोनस आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, संबंधित शेतकऱ्यांची यादी कुठं पाहायची आणि जर तुम्ही अपात्र असाल मित्रांनो तरी पण सुद्धा तुम्ही पात्र होऊ शकता मित्रांनो, कारण की हे जी बोनस आहे मिळणार मित्रांनो तुम्हाला, त्या बोनस संदर्भात आपल्याला एक फॉर्म जाहीर करावा लागणार आहे. जर तुम्ही तो फॉर्म व्यवस्थितरित्या जर मित्रांनो जाहीर करसाल तर तुम्हाला ही वीस हजार रुपयाची रक्कम जाहीर होणार आहे. तर आपण ही सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला केंद्राच्या व राज्याच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारतर्फे एक आर्टिकल जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही एक न्यूज ऐकली असेल की ते वीस हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो बोनसतर्फे, तर त्या संदर्भातच हे आर्टिकल जाहीर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की नवीन वर्षामध्ये म्हणजेच की नवीन वर्षानिमित्त महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्रात नवीन सरकारकडून एक महत्त्वाचं गिफ्ट शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर हे गिफ्ट असणार आहे मित्रांनो एक रक्कम, तर शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयोगी पडण्यासाठी ही रक्कम दिली जाणार आहे. नवीन वर्षामध्ये त्यांच्या कुटुंबाचा व त्यांच्या शेतीचा चांगल्या प्रकारे उदरनिर्वाह व्हावा व त्यांना ही रक्कम नवीन वर्षासाठी उपयोगी पडावी म्हणून वीस हजार रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांना मित्रांनो नवीन वर्षासाठी बोनस म्हणून दिली जाणार आहे. याबाबत मित्रांनो हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं होतं आणि राज्यामध्ये अधिवेशन संपताच मित्रांनो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स बोलावली आणि संबंधात ही जी योजना आहे मित्रांनो ही जाहीर केली. तर महाराष्ट्रात मित्रांनो पहिल्यांदाच या योजनेची जी रक्कम आहे ते जाहीर करण्यात येणार आहे. या अगोदर अशी कुठलीही रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे. या वर्षी म्हणजेच की येणाऱ्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांना पहिल्यांदा त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. फक्त ही रक्कम मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काही अटी आहेत, ज्या अटीवरती जर शेतकरी पात्र असेल तरच त्यांना ही रक्कम मिळणार आहे. तर त्या अटी काय आहेत ते पाहूया. तर याच्या अंतर्गत मिळणारी वीस हजार रुपयाची रक्कम राज्यातील फक्त काही शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्यामध्ये काही मोजके शेतकरी आहेत मित्रांनो. मात्र चौतीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. म्हणजेच की असं आहे की चौतीस जिल्हे याच्यात कोणताही असं नाही आहे मित्रांनो की हा जिल्हा वगळला किंवा ह्या जिल्ह्याला मिळणार नाही, तर चौतीस जिल्ह्यातील सर्वच म्हणजे पात्र शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. तर राज्यामध्ये एक लाखहून अधिक शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. फक्त याची अट अशी आहे मित्रांनो की तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये धान पिकाचं उत्पादन घ्यावं लागणार आहे. जर शेतीमध्ये जर तुमचं धान पिकाचं उत्पादन असेल मित्रांनो तरच तुम्हाला ही जी रक्कम आहे वीस हजार अशी मिळणार आहे. तर मित्रांनो धान एक गव्हासारखं पीक असतो आणि त्याची जर उत्पादन तुम्ही तुमच्या शेतीमध्ये घेत असाल व तुमची सातबाऱ्यावरती व्यवस्थित नोंद असेल तर तुम्हाला रब्बी हंगामामध्ये ही रक्कम मित्रांनो जाहीर करण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो याचे जे निकष आहेत ते मित्रांनो आता पडताळणी करणं सुरू झालेलं आहे आणि याचा फॉर्म तुम्हाला तहसीलमध्ये दिला जाणार आहे.
तर त्या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म भरून देऊ शकता तुमच्या शेतीमध्ये धान पिकाचं उत्पादन असेल तर. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तर तुमच्या शेतीमध्ये धान पिकाचं नसेल तरी पण तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त काही पैसे भरावे लागणार आहेत. या ठिकाणी तुम्ही तहसीलमध्ये काही जुगाड लावून ही रक्कम भरू शकता मित्रांनो. तर तहसीलमध्ये तुमची चांगली ओळख असेल किंवा तुम्ही ई पीक पाहणीद्वारे सुद्धा तुमच्या शेतीची माहितीमध्ये धान पीक तुमच्या सातबाऱ्यावरती मांडू शकता. त्या ठिकाणी जर तुम्ही काही जुगाड करसाल मित्रांनो तर तुम्हाला ही वीस हजाराची रक्कमसुद्धा मिळू शकते. मित्रांनो, सर सांगणं एक गैरकानूनी आहे, पण तरी मी तुम्हाला सांगत आहे, कारण की शेतकऱ्यांच्या हितामध्ये काही ना काही मित्रांनो रक्कम जर शेतकऱ्यांना मिळत असेल तर या संदर्भात आपण काही करू शकत नाही मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो की सातबाऱ्यावरती नोंद असेल तर याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सातबाऱ्यावरती नोंद करण्याचे मित्रांनो खूप सारे हे आहेत, अटी आहेत की जर तुम्ही सातबाऱ्यावरती नोंद करत असाल तर तुम्ही खूप साऱ्या पद्धतीने ही नोंद करू शकता. तुम्ही ई पीक पाहणीद्वारे सुद्धा नोंद करू शकता. जर रब्बी हंगामामध्ये तुम्ही तुमच्या शेतीची ई पीक पाहणी केलेली नसेल मित्रांनो तर तुम्ही याची नोंद करू शकता. तुमच्या शेतीचे कुठलाही मित्रांनो सर्वे होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचे पंचनामे होणार नाही आहेत. कोणीही तुमच्या शेतीमध्ये पाहायला येणार नाही आहे की तुम्ही काय पेरलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही देऊ शकता मित्रांनो. परंतु जर शासनाच्या लक्षात असं आलं की काही गैरप्रकार आढळून येते तर ते शेतकरी अपात्रसुद्धा ठरू शकतात किंवा त्यांच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते मित्रांनो. कारवाई होणार अशी काही गॅरंटी नाही आहे, मात्र शेतकऱ्यांची जी जबाबदारी आहे ती शेतकऱ्यांच्या हातामध्ये असायला गरजेचं आहे. मात्र जे शेतकरी नियमितपणे धान उत्पादन करतात असे शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे आणि राज्यभरातील शेतकरी पात्र असणार आहे. सोबतच तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये रब्बी हंगामाची जी रक्कम आहे ती सुद्धा जाहीर करण्यात येणार आहे. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच जे तेवीस दोन हजार तेवीसचे समायिक मित्रांनो रब्बी हंगामाची रक्कम आहे ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. हेक्टरी तेरा हजार ते चौदा हजार रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा या अंतर्गत केल्या जाणार आहे. तर संबंधित तुम्हाला सांगतो की रब्बी पीक विमा जो आहे मित्रांनो, जो तेवीसचा समाई त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नवीन वर्षापासून सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. आणि जे धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार मिळणार आहेत त्यासोबतच ती रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केली जाणार आहे. या दोन महत्त्वाच्या अपडेट मित्रांनो महाराष्ट्र सरकारने त्यांच्या एका जाहीरनाम्यामधून आज पार करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये योग्यरित्यापणे आज शेतकरी समारंभ एक घडलेला आहे, ज्यामध्ये आज शेतकरी दिनानिमित्त शेतकरी समारोह घेण्यात आला, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितामध्ये महत्त्वपूर्ण योजना देण्यात आलेल्या आहेत. त्याच योजनांमध्ये ह्या दोन मित्रांनो महत्त्वाच्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगतो, धान उत्पादनाचा जर तुम्ही रक्कम मिळवू शकत नसाल तर तुम्हाला रब्बी पीक विमा मिळणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगतो, तुमची ई पीक पाहणी मागील वर्षी झालेली असावी आणि रब्बी हंगामामध्ये तुमचं नुकसान झालेलं असेल तर शंभर टक्के ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. जर नसेल मित्रांनो तर यादीमध्ये नाव असेल तर रक्कम तुम्हाला जमा होणार आहे.
लक्षात ठेवा, रब्बी पीक विमा आणि ही जी रक्कम आहे धानची वीस हजार रुपये हे फक्त महाराष्ट्र राज्यातील त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांची पात्रता यादीत नाव असेल. तर तुम्ही म्हणसाल की मी तर पीक विमा फाडला होता आणि मला रक्कम मिळाली नाही, तर तुम्ही काही ना काही त्या ठिकाणी मित्रांनो चूक केलेली असेल, म्हणजे तुमचा व्यवस्थित पंचनामा झालेला नसेल किंवा तुम्ही तक्रार व्यवस्थितरित्या केलेली नसेल तर तुम्हाला ही रक्कम नाही मिळणार आहे. रब्बी हंगामाची रक्कम मिळण्यासाठी तुम्हाला काही निकष पात्र करावे लागणार आहेत, ज्यामध्ये योग्यरित्या तुमची ई पीक पाहणी, तुमचा योग्यरित्या पंचनामा झालेला असावा आणि चांगल्या प्रकारचा जर तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल किंवा अवेळी पाऊस झाला असेल तर तुम्हाला ती रब्बी हंगामाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. जास्त रक्कम मित्रांनो तेरा हजार पाचशे रुपये ही रक्कम आहे गहू आणि हरभरा या पिकासाठी. तर तुमच्या शेतीमध्ये दोन हजार तेवीस सामायिकमध्ये जर कांदा पिकाचं उत्पादन असेल मित्रांनो, कांदा लक्षात ठेवा, कांदा पिकाचं उत्पादन असेल तर तुम्हाला ही रक्कम मित्रांनो जास्त भेटू शकते. चाळीस हजार प्रति हेक्टरपर्यंत सुद्धा ही रक्कम तुम्हाला मिळू शकते, बशर्ते तुमच्या शेतीमध्ये कांदा हा पीक असायला गरजेचा आहे. आणि दोन हजार तेवीसची सामायिक जो रब्बी पीक विमा आहे मित्रांनो तो या धानच्या वीस हजार रुपयाच्या सोबतच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून राज्यात नवीन सरकारचे नवीन धोरण चालू होणार आहे आणि या नवीन धोरणाअंतर्गत राज्यभरातील शेतकऱ्यांना ह्या रकमा मित्रांनो प्रदान केल्या जाणार आहेत. तुम्हाला सांगतो की ही रक्कम राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. लाभार्थी पात्रता यादी पाहण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला कमेंट करू शकता, तुमचा जिल्हा टाका, मी तुम्हाला यादी प्रोव्हाइड करून देणार आहे. नाहीतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी याद्या पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तुम्ही नक्कीच लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.